Audio Jungle.
विधानसभा मतदारसंघातील पक्षप्रवेश कार्यकर्त्यांचा मेळावा, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, ज्यांची नव्यानं आपल्या राज्यसभेवर निवड झालेली आहे, त्यामुळे त्यांच्या बिलगडीचे सुपुत्र डॉक्टर अजितजी गोपछडे, आपल्या जिल्ह्याचे जावई आणि जवळच्या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार माननीय बी पाटील, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून पुढच्या सभेला गेले, ते या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर, व्यासपीठावर उपस्थित
माजी आमदार सुभाषजी साबणे, जवळचे आपले तेलंगणातले माजी आमदार श्रीमान गंगारामजी, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी व्यंकटरावजी पाटील बडेगावकर, शिवाजीराव देशमुख बळेगावकर, रामरावजी नाईक, माधवरावजी मिसाळे गुरुजी, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला, ते आपल्या नगरीचे माजी नगराध्यक्ष शंकररावजी कांतेवार, आपल्या तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, शहर बीजेपीचे अध्यक्ष प्रशांत, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चिरंजीव अनिकेत उदय पाटील राजूरकर, प्रकाश पाटील बेंबरेकर, शिवाजीराव कलकत्ते, अशोक साखरे, अशोक गंदपवार, रवींद्र नरंगलकर, संतोष पाटील, शंकर पाटील, बाळासाहेब देशमुख कावळगावकर, त्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांचे रमेश कांतेवार, नरेंद्र कांतेवार, माजी नगराध्यक्ष आमचे नंदुसेठ दाशटवार, बालाजी टेकाळे, आमचा दिनेश मुनगिलवार, रमेश पाटील हळीकर, प्रल्हाद उमाटे, आमचे पंकज देशमुख, बाबू पाटील कुटमापूरकर. सर्वांची नावं घेण्याचा मोह टाळतो, पण खूप मोठी यादी आहे. मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे हालात, आमचे मित्र आणि उपस्थित लोक. आपल्याला मान्य अशोकराव चव्हाणांना ऐकायचं, पण अध्यक्ष म्हणून काही काही जबाबदारी असते तुम्हाला. जेव्हा कार्यक्रमाचा अध्यक्ष तुम्ही होता ना, तेव्हा त्यांनी बोलावं लागतं, नाहीतर मुख्य अध्यक्ष झाले असं तुम्ही म्हणतात. आणि गेली 25, 30, 40 वर्ष त्या भागाचं मी प्रतिनिधित्व केलं, आमदार राहिलो, 3 वेळा खासदार राहिलो, म्हणून काही विषयावर या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार. सर्वात महत्वाचा विषय आहे, आज आपण या ठिकाणी माननीय अशोकरावजी चव्हाणांचा आणि डॉक्टर गोपछडे यांचा सत्कार केला. देशाचे नेते पंतप्रधान मोदी, अमितभाई शाह, नड्डाजी, देवेंद्रजी फडणवीस यांनी आमचे नेते अशोकराव चव्हाणांना राज्यसभेवर घेतलं आणि आमच्या देवेंद्र सुपुत्र डॉक्टर अजित गोपछडे त्यांनी अतिशय प्रामाणिकपणाने भारतीय जनता पक्षामध्ये गेली 20 वर्ष काम केलं, त्यांनाही राज्यसभेवर घेतलं, त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. आणि आता मी सांगितलं की आपल्या जिल्ह्याचे जावई भीम पाटलालाही, भीम पाटील तुमची केस आणि अशोकरावची केस एकसारखी आहे. पहिल्या दिवशी प्रवेश, दुसऱ्या दिवशी तिकीट. भीम पाटील तुम्हाला माहिती, प्रवेश भारतीय जनता पक्षाची उमेदवारी दोन्ही एकत्र आहे. म्हणून आपण या राष्ट्रीय नेत्यांचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करूया आणि जोरदार टाळ्या वाजवून या तिघांचे आपण स्वागत करूया.
सर्वप्रथम वीर पाटलाला शुभेच्छा देतो, प्रतापराव पाटील चिखलीकरांनाही शुभेच्छा देतो. त्या या ठिकाणी देगलूर शहरामध्ये जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, ज्यांची नाळ जनतेशी जुळलेली आहे, त्यांनी आज पक्षप्रवेश केला शंकरराव. अतिशय चांगला कार्यक्रम झाला. ही ताकदवार कार्यकर्ते आहेत, नगराध्यक्ष राहिलेले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत, जनतेची सेवा केलेली आहे. म्हणून प्रतापरावला आजच्या या प्रवेशामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये फार मोठं पाठबळ मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. देशाच्या पातळीवर जर आपण पाहिलं, तुम्ही जाणकार मंडळी आहात म्हणून शहरामध्ये इंडिया आघाडी फेल झाली. इंडिया आघाडीचा जो प्रयोग केला होता विरोधी पक्षांनी, त्यामध्ये ममताजी बॅनर्जी बाहेर निघाल्या, नितीश कुमार बाहेर पडले. आज जी परिस्थिती आहे, अजूनही त्यांचं तिकीट वाटप झालेलं नाही. म्हणजे आज देशाच्या पातळीवर इंडिया आघाडी फेल झाली. तुम्हाला मला एक मजबूत सरकार पाहिजे देशामध्ये. आणि आज नरेंद्र मोदींचं नेतृत्व एवढं मजबूत आहे. गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं, हे भारतामध्येच त्याची स्तुती होते असं नाही, जगाच्या पातळीवर देखील त्यांची खूप मोठी नेतृत्व करण्याबद्दल तारीफ होते. म्हणून देशातल्या मतदारांचा आता हा पक्का विचार झालाय की आणखी 5 वर्ष आपल्याला नरेंद्र मोदींना पंतप्रधान केलं पाहिजे. नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील, पण विषय आपला आहे. आपल्या भागाचं काय? लोकशाहीमध्ये आपल्या भागामध्ये विकासाची कामं झाली पाहिजे. आज समोर बसलेला जो कोणी कार्यकर्ता आहे, नागरिक आहेत, त्यांच्या विकासाची नातं आहे. मला मुद्दाम अशोकरावच्या या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. इथं माजी नगराध्यक्ष दाशटवार आहे, माजी नगराध्यक्ष आमचा शंकर कांतेवार आहे, एक नगराध्यक्ष सध्या आपल्यात नाही, पळून गेलाय, जाऊ दे. त्या शहरासाठी अशोकरावनं पूरक नळ योजना केली, बरोबर आहे का अशोकराव? गेला का दाशटवार? पुढे गेला आहे नाही काय ऐकू येईल त्याला. बरोबर आहे ना शंकर? पूरक नळ योजना करंट किल्लो जे पाणी कमी पडत होतं, अशोकरावनं मंजूर केली मुख्यमंत्री असताना.
तुमच्या काळामध्ये या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था झाली. नांदेडच्या नंतर देगलूर शहरच असं आहे की ज्या ठिकाणी ड्रेनेजची योजना मंजूर झाली, तेही अशोकरावने केली. टाळ्या वाजवून जोरदार तुमचं स्वागत करू. आम्हाला अशोकराव करून कामं करून घ्यायची. नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील, दिल्लीचे प्रश्न सोडतील, देशाचे प्रश्न सोडतील, देगलूरच्या प्रश्नाचं काय? आणि बा, जोपर्यंत तुमच्या हातामध्ये सत्ता नाही तोपर्यंत तुम्ही विकासाचे प्रश्न सोडवू शकत नाही. सत्ताही असली पाहिजे, व्हिजन असलं पाहिजे, दृष्टी असली पाहिजे. जुनी मंडळी आहे, माझ्या नारलावर आहे, ते त्यांना माहित नाही. 1967 मध्ये शंकरराव चव्हाण साहेबांना करंटकेल धरण बांधलं. करंटकेल खूप विरोध झाला होता. त्याचं पाणी आज किती आहे तुम्हाला? आजच मी बातमी वाचत होतो, एका शहराला 5 दिवसाला पाणी आहे. नांदेडला पाण्याची अडचण नाही, देगलूरला नाही. हे शंकरराव साहेबांची दृष्टी आहे. दृष्टी असणारा नेता, ताकदवार नेता, उंचीचा नेता आणि सत्तेमध्ये असणारा नेता, तिन्ही एकत्र यावं लागतं. व्यंकटराव पाटील तुम्ही मध्ये सभापती झाल्या, झालं जास्त विकास झाला की नाही? नुसतं जिल्हा परिषदचा मेंबर होऊन लई लोकांच्या दाढीला हात लावायचा तुम्हाला. स्वतः सभापती झालाय की आपण मंजूर करू. देवेंद्र फडणवीस यांचं अशोकरावांच्या प्रवेशाच्या वेळेस तुम्ही टीव्हीवर भाषण ऐकलं असेल. देवेंद्रजींना अतिशय स्पष्टपणाने सांगितलं, अशोकरावला 32 वर्षाचा प्रशासनाचा अनुभव आहे, 32 वर्ष मंत्री राहिलेले आहे. कोणतं खातं तरी सांभाळलं नाही. महसूल खातं सांभाळलं, बांधकाम खातं सांभाळलं, इंडस्ट्री सांभाळलं आणि 2 वेळा मुख्यमंत्री राहिले. देवेंद्र फडणवीस सांगितलं, आम्ही अशोकरावच्या अनुभवाचा फायदा घेणार आहोत. वाढवा टाळा. आता ह्यांच्या मागे राहायचं, ज्यांना इंग्रजी बोलता येत नाही, काही अडचणी आहेत तुम्हाला माहिती आहे, मग त्यांच्या मागे राहायचं. हा विषय आहे ना. का पोलीस पाटील, गावचे पोलीस पाटील हा आमचा दत्तू जोशी समजदार माणूस आहे. आज प्रवेश केला तर बरोबर केला. तुम्हाला त्यांना माहित आहे देगलूरच्या विकासाचे प्रश्न सोडवायचे. आज व्यासपीठावर किती खासदार आहेत? दोन तर झालेलेच आहेत तुम्हाला. डॉक्टर गोपचडे आहेत, अशोक गवते आहेत, प्रतापराव तुमच्या ताकदीवर होणार आहे तुम्हाला. जवळ आलं तर जावा येईल पद्धतीला वीर पाटील. मग ह्यांच्या बरोबर राहायचं ज्यांची सरकार येण्याची शक्यता नाही, जे जाऊन तुम्हाला लोकसभेमध्ये बोलू शकत नाही, काही प्रशासकीय अनुभव नाही, त्यांच्या मागे राहायचं. हा विचार करता केला पाहिजे आणि करतात. तुम्हाला माहिती पाहिलं, आतापर्यंत माझा अनुभव आहे, लोक मोदींच्या कामावर अतिशय समाधानी आहेत. मोदींचं सरकार आलं पाहिजे असे म्हणतात, पण त्यांच्यासाठी आपल्याला प्रतापरावला देखील निवडून देणं आवश्यक आहे. आणि पाहिलं, आता मी जवळपास 6 मतदारसंघामध्ये असंच कार्यक्रमाचा अध्यक्ष. देगलूरला खूप मेळावा झाला, मोठा मेळावा झाला. आमच्या मुदखेडला झाला, तिथेही मोठा झाला. नायगावला झाला, मुखेडला झाला, आज आमच्या काल बिलोलीला कोंडलमध्ये झाला. लोकांमध्ये उत्साह आहे. तुम्हाला लोकांना असं वाटतंय अशोकराव की तुम्ही गेल्यामुळं आमचे विकासाचे प्रश्न सुटतील. आता जर का सांगितलं, आल्यावर बोलणं मला म्हणतो की जसं भीम पाटलांना मंदूर ते हैदराबाद एअरपोर्ट रस्ता केला, तसं आता देगलूर ते नांदेड आमचा रस्ता 8 पदरी झाला पाहिजे. टाळ्या वाजल्या काय सुभाष, एवढा रस्ता आहे तो टाळ्या वाजवायला शिकत जाणार काय पाहिजे? अरे किती मोठा आहे मध्ये तुम्ही अशोकरावच्या उंचीचा नेता, 4 खासदार जवळजवळ तुमचे जवळचे आहेतच, लातूर आणि हिंगोली. आपले प्रश्न सुटले पाहिजे तुम्हाला, सुटतील. अशोकरावजी, माझा एक देगलूर शहराशी नाता आहे. नाता असं आहे, माझं गाव जवळ खतगाव आहे. मी लहानपणी शिकायला येतो, नंतर 2 वेळा आमदार, 3 वेळा आमदार, खासदार झालो. मी जिल्हा गोळ्याने फिरलेला आहे, प्रश्नाची जाणीव आहे. नंतर इथल्या प्रश्नामुळे तुम्हाला थोडं जास्त लक्ष द्यायला लागेल. देगलूर हे नंबर 2चं शहर आहे, मी तुम्हाला सांगतो. नांदेडच्या नंतर नंबर 2चं शहर देगलूर आहे. आमच्या देगलूरमध्ये थोडीशी अंतर्गत रस्त्याची फार दुर्दशा आहे. ड्रेनेजचं काम झालं, रोड खराब झाले, नंतर दुरुस्ती झालं नाही. बायपासची आवश्यकता आहे. शहरातून रोड जातो, आता याचा उल्लेख झाला, बिदर देगलूर रस्ता तोही मंजूर होतोय. 2-3 गोष्टी तुम्ही या ठिकाणी देगलूरचा बायपास इथं जवळ अतिशय मला अशोकराव मुद्दा अभिनंदन केलं पाहिजे. अशोकराव, मी खासदार होतो, आपण मुख्यमंत्री होता आणि होटलला आपण जे आहे ते केंद्र शासनाच्या जे पर्यटन स्थळ आहे तुम्ही सर्किटमध्ये घेतला. आता मला वाटतं 15-20 कोटी रुपये मिळाले. पण आमचं इथं रामकुंड आहे, त्याची आख्यायिका असं आहे की स्वतः राम तिथं आले रामपूर.
डॉक्टर साहेब, हे जर तुम्ही तीर्थक्षेत्रामध्ये घेतला तर देगलूरच्या जवळ 3 किलोमीटर एक चांगलं पर्यटन स्थळ होईल. त्या ठिकाणी एक तलावही आहे, तर ते देगलूरच्या विकासामध्ये खूप मोठं काम होईल. दुसरे बरेच प्रश्न आहेत. आता परवा मी मुखेडला होतो, आमचा सुभाष सारथी होता. मुखेड आपल्यापेक्षा लहान शहर आहे, पण त्या ठिकाणी एक चांगलं सभागृह झालं. आता हे फार जुनं झालं, तुम्हाला माहित नाही, कॅपॅसिटी कमी आहे, जोशी सभागृहाची वाट लागली. माझी विनंती आहे का की आपण देगलूर शहराकडे थोडंसं विशेष लक्ष द्या. या ठिकाणचे ह्या जे योजना आहेत त्या योजनेसाठी आपण विशेष बाब म्हणून आपण या ठिकाणी जर निधी दिला तर ही जी सगळी माझी सगळे नगराध्यक्ष आता आले, तुम्हाला माजी नगरसेवक आले, आता आमचे शिवाजीराव पळेगावकर आले, मिसाळी गुरुजी आली, ताकद वाढली तुम्हाला. लोकांची नाद जुळलेली आहे. माझी आपल्याला विनंती आहे, इथे जे आज हजार लोक आहेत, एक एक कार्यकर्ता 500 मताचा मालक आहे. नगरसेवक होऊ शकत नाही, गावाचा सरपंच होऊ शकत नाही, सगळे तुम्हाला ताकदवर आहे. माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही आज प्रवेश केला, अशोकरावच्या हस्ते आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला, आता तुम्हाला 500 मताची तयारी केली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी हार घालून घेतलं, ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला, आजपासून 25 तारखेपर्यंत मी भारतीय जनता पक्षाला 500 मतं कसं देईन हा जर विचार पक्का केला तर मला वाटतं की प्रतापरावला फार मोठी आघाडी आपल्या देगलूर शहरामधून मिळेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. डॉक्टर गोपछडे साहेब, तुम्ही मला वाटते पंतप्रधान एअरपोर्टवर होता का? नव्हता, तुम्ही बाहेर गेला. पंतप्रधानच्या मध्ये तेलंगणामध्ये जाण्यासाठी आधी आपण होता का? त्याचा फोटो आला नंतर तुम्हाला, तुम्ही पाहिला असाल. अशोकरावची हस्तांदोलन करताना नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावरती जे भाव आहे आनंदाचे आहे. देशाचे पंतप्रधान, एवढा मोठा माणूस अशोकराव पाहून अतिशय आनंदानं हात पसरवतो. म्हणजे डॉक्टर त्यांनाच आनंद झाला असं नाही, मोदी साहेबांना आनंद झाला असं म्हणा. त्यांचे आणि शंकरराव चव्हाण साहेबांचे संबंध होते, अशोकराव मुख्यमंत्री इकडे होते, तिकडे मोदी साहेब मुख्यमंत्री होते. म्हणून आता आपल्याला पुढचे दिवस चांगले आहेत आपलं.
लक्ष द्या, आमच्या देगलूरकडे बिलोलीकडे तर आहे तुम्हाला माहित नाही. आम्ही आला बिलोलीमध्ये तुमचा हात धरून सांगतो, तुम्हाला माहित नाही काय बोलतो. नेटिव्ह प्लेस आहे. मला विश्वास आहे ही सर्व तरुण मंडळी प्रतापराव आपल्या देगलूर शहराच्या विकासाचे जे शिल्लक प्रश्न आहेत, हा एक प्रश्न राहून गेला असं म्हणतो. तो आहे गुंडा महाराज मठ संस्थान. गुंडा महाराज, अरे कुठलेही लहान लहान मठ संस्थान तुम्ही 3-3 कोटी देता तुम्हाला. वारकरी पंथाचं महाराष्ट्रामधलं फार मोठं श्रद्धेचं ठिकाण आहे, पण ते आमचे चंद्रशेखर महाराज कुणाला मागत नाही कुणाचं. त्या मठाकडे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मत लक्षात राहा. म्हणून माझी विनंती राहील, हे जे देगलूरचं गुंडा महाराज मठ संस्थान आहे त्याला आपण दर्जा द्या आणि त्याचा आपण तुम्हाला माहित नाही जे श्रद्धेचं ठिकाण आहे, फार हजारो लोक तिथे बघतायत तुम्हाला. माझं भाषण मी लांबत नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं ज्या ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.